संपूर्ण जगात व भारतात प्रभू रामचंद्रांचे अयोध्या येथे पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी राम मंदिर पूर्ण होऊन त्या ठिकाणी भव्य राम मंदिर व रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा होणार म्हणून नवापूर शहरातील समस्त रामभक्तांमध्ये उत्साह ओसंडून वाहत आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठानिमित्त अयोध्यामध्ये मोठा कार्यक्रम होणार आहे. भारतातील प्रत्येक गावात, शहरात, पाड्यात आमंत्रण अक्षदा थेट अयोध्याहून आल्या आहेत व त्या प्रत्येक हिंदू बांधवांच्या घरापर्यंत पोहोचविण्याचं काम नवापूर शहरातील सकल हिंदू समाज, माता भगिनी, लहान बालक, तरुण मोठ्या उत्साहात करीत आहेत. युवकांमध्ये व माता भगिनींचा उत्साह पाहण्याजोगा आहे. घरोघरी जाऊन प्रत्येक बांधवांना व भगिनींना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा जरी अयोध्यामध्ये होत आहे तरी सर्व शहरातील व गावातील हिंदू समाजाने आपापल्या गावातील मंदिरात विविध कार्यक्रम करून गाव दिवाळीप्रमाणे उत्सव साजरा करायला सांगत आहेत. नवापूर शहरात बावीस जानेवारी रोजी सायंकाळी चार वाजता शोभायात्रा निघणार असून राम मंदिर येथे सात वाजता सामूहिक महाआरती होईल व प्रत्येक घर दिवाळीच्या दिव्यांनी सजवावे असे विश्व हिंदू परिषद उत्सव समितीचे अध्यक्ष मनोज अग्रवाल यांच्याकडून कळविण्यात आले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.
Siyavar Ramchandra भगवान की, पवन सुत हनुमान की, सनातन हिंदू धर्म की, देवमोगरा माता की, कनिकनसुरी माता की, कालिका माता की जय श्री राम. आज पाचंबा गाव में अखा बोटला मा याकी आबा पाऊ बोही बादल राम राम. आज अपाल खूप आनंद वेणार आहे की आपे प्रभू श्री रामचंद्र पाचशे वरा की वाट वे रहिला आता आणि आज तुम्हा आम्हा साक्षी में अयोध्या में अयोध्या धाम में आपे प्रभू श्री राम विराजमान वेणार आहे. ही आपा आखरी खूप मोठी गोष्ट आहे. अख्खी दुनिया लागली आहे की बावीस जानेवारी कोवे आवीने मा रामलला स्थापना वेणारी आहे की स्वप्न वी रहिला आहे आणि ती स्वप्नपूर्ती वेणारी आहे बावीस तारखेला. ते आपा एक संकल्प आहे. नवापूर सकल हिंदू समाजतर्फे अखाल आम्हा विनंती कोई राहिला आहे, आव्हान कोई राहिला आहे की आपा गावाम जी बी मंदिर आहे त्या मंदिराम साफसफाई केवनू, ती हारी रीते दिवा लगावनू, पूजा पाठ करणू, प्रसाद वाटणू. आपे गावाम आखो गाव टोलावीने आपे जी बी मंदिर वेरी, देवमोगरा माता मंदिर वेरी, कालिका माता मंदिर वेरी, हनुमान दादा मंदिर वेरी, एका साधू संत मंदिर वेरी, त्या मंदिरावर आखो गाव टोलावीने आपे गावा लोक जमा कोईने पूजा पाठ अर्चना कोण जोजे. आणि जे की अयोध्याम भव्य दिव्य हे की उत्सव मनवणार आहे ते की आपे गावाम नवापूर शहर में देखील बोपरे साडेबारा वाजता आरती वेणारी आहे. ते की साडेचार वाजता हनुमान मंदिर वेने आपा अखा याकी आया बोही पाहू पोहे खूप मोठी संख्या में रॅली निघणारी आहे. जय श्रीराम, जय श्रीराम हे की आपे आनंद मनवणार आहे. आणि साडेसहा वाजता संध्याकाळी भव्य आणि दिव्य हे की आपा कादाच वेहली नाही वेरी हे की शोभायात्रा निघणारी आहे. ते तुम्हाला आखाला आम्हा विनंती का येणला आहे का तुम्हा बावीस तारखेला नवापूर में आवीने ही जी आरती कार्यक्रम आहे, महाआरती माखा आवजा आणि आपली जी धर्म आहे, आपली जी संस्कृती आहे, ही टीका वाखरी, ही आनंद उत्सव मनावा वाखरी आखाल विनंती को आणला आहे. ते आपे जी गो है पहिले आपे पोंगाने सुरुवात कोहा पडी. आपे पोंगावे भगवो झेंडो है का नाही, देवी झेंडो है का नाही, ते आपे पोंगावे झेंडो लागवा पडी. आपे जी बाळणं है ती रांगोळी टाका पडी आणि राम हिरोईला आहे ते दिवाळी मनवला जोजे. त्या वेखरी आपे घो घो में दिवो लागवा पडी याकी इथे आपे जी बी जोता बी पोंगावेरी तीन दिवा लागवा पडी. हे की सकल हिंदू समाज समिती तर्फे नवापूर तर्फे आम्हा तुम्हाला विनंती को आयडला आहे. जय श्रीराम.
एंगल से कार्यकर्ता भी
आमलान गाव में आपे बोठा टोलवाया अखल राम राम. खूप वर की पूर्ती बावीस जानेवारी अयोध्याम राम धामाम राम विराजमान होणार आहे. त्या खातूर आपे आपे गावाम जोता बी पोंगे है ते पोंगाम आपे एक भगवा झेंडो लागवा जोजे, आपे गाव स्वच्छ व्या जोजे, आपे बाळनाम रांगोळी टाका जोजे, वाय त्या तिही प्रसाद आपे गावाम वाटा जोजे. जे की अयोध्याम खूप मोठो भव्य दिव्य हे की कार्यक्रम वी रोयलो है ते की राम मंदिर वे नवापूर गावाम देखील आपे कार्यक्रम है. त्या वाखरी आपे नवापूर शहर नाही ते अख्खो नवापूर तालुकाम दिवाळी मनोळा जोजे.
प्रत्येक गो माई
प्रत्येक गोहो दिवो लागवा जो जे है की दिवाळी એટલે है की लाग राम ही रोयलो है आपे तिही हे की आपल दिवो लागवीने आपे संस्कृती आपे जी स्वप्नपूर्ती है ती आपल साजरा को आहे. त्या वाखरी नवापूर शहर में बोपरे साडेबारा वाजता भी आरती है, चार वाजता हनुमान मंदिर ने रॅली है आणि संध्याकाळी साडेसहा वाजता राम मंदिरावे भव्य दिव्य है की महाआरती वेणारी आहे. त्याम बी आपला अखाल सामील व्हा पुढे. ते आपे जे स्वप्न पूर्ण विरले आहे त्याम आपल अखे जोर शोर में जय श्रीराम आखी.